नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक नवीन कथा पाहणार आहोत आणि त्या कथेचं नाव आहे अंधारी वाट. लेखक आहेत आनंद निकम. कथा पाहण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर अशा सुंदर आणि छानशा कथा पाहण्यासाठी नक्की आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून पहा आणि इतरही कथा नक्की चेक करा. वळूया आता आजच्या कथेकडे. आठ दिवसांची सुट्टी होती म्हणून गावाकडे निघालो होतो. सुट्टीत काय कराय काय करायचे याचे प्लॅनिंग डोक्यात शिजत होते. बराच वेळ गाडी चालवत असल्यानं पाठीला रग लागली होती, पण कुठे थांबायला मनही तयार नव्हते. एकतर मला निघायलाच चार वाजले होते आणि प्रवास होता जवळपास दोनशे किलोमीटरचा, म्हणजे पोहोचायला रात्रच होणार होती. मग काय, पटकन रूमवर जाऊन बॅग उचलली आणि गाडीला किक हाणली. मनात एक वेळ पहाटे निघण्याचा विचार येऊन गेला, पण आज घरी येतो असे आईला सांगितले होते, त्यामुळे ती वाट पाहणार आणि बऱ्याच दिवसांनी गावी जाणार होतो, त्यामुळे मलाही घरी जाण्याची घाई झाली होती. कॉलेजचे शेवटचे वर्ष असल्याने धावपळ चालू होती. प्रॅक्टिकल, सबमिशन यात गुंतून पडलो होतो, त्यामुळे एवढ्या चार पाच महिन्यात गावाकडे चक्कर टाकायला जमले नव्हते. फोनवरूनच अण्णा आईची खुशाली कळत होती, त्यामुळे काळजी नव्हती. भिगवण पार झाले तेव्हा सात वाजत आले होते. आता दहा मिनिटातच वडाचा फाटा येईल आणि दहा बारा किलोमीटरवर गाव. शेवटचा टप्पा जीवावर आला होता. आता कधी एकदाचं पोचतोय असं झालं होतं. अंधार दाटून आला होता. समोर वडाचा फाटा दिसू लागला तसा आम्ही गाडीचा वेग वाढवला. फाट्यावर या वेळेला चिटपाखरूही नव्हते. कोण असणार या वेळेला? मी मनाशी हसून म्हणालो. मूर्खपणा सगळा. पहा ना आता गावात विचित्र गोष्टी कशा लगेच पसरल्या जातात. नुसतेच काहीतरी निमित्त पडायला आणि लोकांच्या चर्चा सुरू. आईनेही मला उशीर येऊ नको म्हणून सांगितले होते, पण ती पण विश्वास ठेवते असल्या भाकड कथांवर. काय म्हणे तर रस्ता वंगाळ आहे, रात्रीला बाधतो. माझा असल्या गोष्टींवर बिलकुल विश्वास नाही, त्यामुळे मी निर्धास्त होतो. फाट्यावरून वळलो त्यावेळी पूर्ण अंधार पडला होता. मी गाडीचे लाईट लावले. रस्ता म्हणजे एक रुंद पायवाटच होती. नेहमीची असल्याने तशी काही अडचण नव्हती. पुढे गेल्यावर जास्तच खराब झाली. मागच्या वेळेला आलो त्यावेळी जरा तरी बरी होती. मनात एक विचार तरळून गेला, कदाचित पावसामुळे खराब झाली असेल. मी मनाची समजूत घातली. च्यायला चार पाच महिने झाले गावी आलो नाही, रस्ता विसरायला झाला. आपसुकच मला वेग कमी करावा लागला. या वेगाने अजून अर्धा पाऊण तास लागणार होता. अंधार काय काळाकुट्ट पसरलाय, त्यामुळे आजूबाजूची दाट झाडी आणखीनच भयानक वाटत होती. पुण्यात अंधाराची बिलकुल सवयच राहिली नाही. मी हसलो. गावचा रस्ता काय अनोळखी वाटायला लागला. अंधाराची सवय काय मोडली. माझे मलाच हसू आले. तर मगाशी काय सांगत होतो? हां, गावातले लोक अडाणी, अंधश्रद्धाळू, कशावरही पटकन विश्वास ठेवणार.
माझ्यासारख्या शिकलेल्याने भूत, प्रेत, करणी, बाधा यावर विश्वास ठेवणे म्हणजे मूर्खपणाचे ठरले असते. अशा गोष्टी अस्तित्वातच नसतात मुळीच. लोक बऱ्याच वर्षांपासून चंदूची कहाणी सांगतात. चव्हाणांच्या चंदूला याच रस्त्यावर बाधले म्हणे. अशाच रात्रीच्या वेळेला तो एकटा येत होता. त्या दिवशी अमावस्या होती. काय झाले कुणास ठाऊक, पण दुसऱ्या दिवशी तो जंगलात सापडला तेव्हा त्याची वाचाच बसली होती. काहीच बोलत नव्हता. सात दिवस तापाने फणफणले. आठव्या दिवशी खेळ खल्लास. त्या दिवसापासून सूर्य मावळला की कोणी एकटा दुकटा या रस्त्याने येण्याचे धाडस करायचं नाही. मला हे सर्व आठवायला लागले. सहज म्हणून आकाशाकडे पाहिले तर चंद्र दिसला नाही. आज अमावस्या तर नाही ना? मी जरा सटपटलोच, पण पुढच्या क्षणी ते विचार मनातून झटकून टाकले. मस्त शीळ वाजवत गाणी गुणगुणत राहिलो. खरं सांगू का, फाट्यावर कुणीतरी सोबत मिळाली असती तर बरं झालं असतं. छे छे, मी काही घाबरलो नाही काय, तेवढीच आपली सोबत. हे काय, माझा डावा हात का थरथरतोय? माझ्या छातीत धडधड व्हायला लागली. मी खोल श्वास घेतला. मनातले विचार धुडकावून समोरच्या रस्त्यावर लक्ष केंद्रित केले, पण ते विचार तेवढ्याच वेगाने पुन्हा येऊन आदळले. त्याकडे दुर्लक्ष करून मी दुसरेच विचार मनात आणून स्वतःच्याच गाडात नादात गाडी चालवत राहिलो. थोडेच अंतर राहिले होते. फक्त माळ पार केला की झाले. माळावर गेलो की खाली गावातले दिवेच दिसतील या विचाराने मला जरा हायसं वाटलं. नकळत वेग वाढला. पण पण एव्हाना माळ यायला हवा होता. किती वेळ झाला असावा फाट्यावरून निघून? दहा मिनिटं झाली असावीत. मी घड्याळाकडे पाहिले. अर्धा तास? मला धक्काच बसला. एवढ्या वेळेत मी घरी असायला हवे होते. आता मात्र माझा धीर सुटला. हा एकच रस्ता असल्याने रस्ता चुकवण्याचा प्रश्नच नव्हता. मग मग मला आईचे शब्द आठवू लागले. रस्ता बाधतो. आज अमावस्या तर नाही ना? मी आठवण्याचा प्रयत्न करू लागलो. मला दरदरून घाम फुटला. गाडीही आता हेलकावे खाऊ लागली होती. लक्षण काही ठीक वाटत नव्हती. खरं तर आज निघायलाच नको होतं, पण आता काही फायदा नव्हता. रस्ता बाधतो एवढेच शब्द माझ्या डोक्यात घुमू लागले. धीटपणाची सर्व पुटे गळून पडली आणि त्याचवेळी माझे लक्ष समोर गेले. एक पांढरी धूसर आकृती रस्त्याच्या बाजूला उभी होती. आता यावेळेला कोण उभं असणार? मी जसा जसा जवळ लागलो जाऊ लागलो तशी तशी हालचाल होऊ लागली. माझे हातपाय थरथर कापू लागले. नकळत गाडीचा वेग वाढला गेला आणि गाडी कशावरून तरी घसरली. मी जोरात फेकलो गेलो आणि त्याचवेळी माझी शुद्ध हरपली. मी शुद्धीवर आलो तेव्हा सकाळ झाली होती. मी घरी होतो. शेजारी आई, अण्णा चिंताग्रस्त चेहऱ्याने बसले होते. गावातील काही मंडळी होती. मी डोळे उघडताच आई जवळ आली. बरं वाटतंय ना आता? आईच्या आवाजात काळजी होती. हो, पण मी घरी कसं आलो? पडल्यामुळे डोक्याला लागले असावे. डोकं खूप ठणकत होतं. अंगात ताप भरला होता. आईने अण्णांकडे पाहिले. अण्णा पुढे झाले. तू आराम कर, जरा वेळाने आपण बोलू. अण्णा आजूबाजूच्या लोकांकडे पाहत म्हणाले. तसे सगळे उठले. अण्णा त्यांना निरोप द्यायला बाहेर गेले. आईही बाहेर गेली. बाहेरची चर्चा माझ्या कानावर पडत होती.
मी म्हणते, पोरानं एवढ्या रात्री कशापायी यायचं? बरं तेही औशीच्या राती. शेजारचे द्वारका काकूंचा आवाज मी ओळखला. त्यापाठोपाठ आईचा हुंदका ऐकू आला. काल अमावस्या होती तर. मी शांत डोळे मिटून पडून राहिलो. मला रात्रीचा प्रसंग आठवत होता. आपल्याला बाधा तर झाली नसेल ना त्या चंदूसारखी? तर आपली अवस्था नाही होणार ना? नाही नाही, ते विचार मनात येऊ लागले. मला एकदम घुसमटल्यासारखे झाले. केव्हा तरी मला झोप लागली. दुपारी जाग आल्यावर अण्णा लगेच रूममध्ये आले. तू कंपनीच्या रोडला कशाला गेला होता? आल्या आल्यास त्यांनी प्रश्न विचारला. कंपनीचा रोड? मला काहीच उमगले नाही. अरे फाट्यावरून थोडं थोडं आत आलं की तिकडे डावीकडे रोड फुटतो तो तोच कंपनीचा रोड, अण्णा म्हणाले. कसला रोड अण्णा? मला कसा ठाऊक नाही? मी म्हणालो. अण्णा थोडे विचारात पडले आणि जरा विचार करून अण्णा म्हणाले, अरे हो, तुला कसा माहीत असणार? महिनाभरापूर्वी एका नवीन कंपनीचं काम सुरू झालंय त्या बाजूला. पाण्याच्या बाटल्या भरण्याची कंपनी आहे. त्यांनी रोड केलाय तात्पुरता. अंधारात तू चुकून त्या रस्त्याने गेला असशील. आता मला हळूहळू उलगडा झाला की मला रस्ता अनोळखी का वाटत होता ते. पण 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 ती आकृती कोण होती? मी बिचकत म्हणालो. पण अण्णा, तिथं एक पांढरट धुरकट आकृती उभी होती. तिला घाबरूनच मी पडलो. यावर तर अण्णा मोठमोठ्याने हसू लागले. त्यांचा हसण्याचा आवाज ऐकून आईही लगबगीने आत आली. अरे तो कंपनीने बाटलीच्या आकाराचा फ्लेक्स लावला आहे तिथं. तुला तो माणसासारखा वाटला असेल, अण्णा हसत हसत मला म्हणाले. आता मात्र मला माझ्या मूर्खपणाची लाज वाटली आणि मीही मोठ्याने हसू लागलो. त्या हसण्यात मला भूताची बाधा झाली नाही याचाच आनंद जास्त होता. आईची आईचीही चिंता मिटली आणि तीही हसू लागली. मला आता एकदम मोकळे मोकळे झाल्यासारखे वाटू लागले. समाप्त. तर मित्रमैत्रिणींनो, ही छोटीशी कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला आमचा कथालेखन हा चॅनल आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन सुंदर आणि छानशी कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.